नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतानं पाकिस्तानची सहा विमानं पाडल्याची माहिती हवाई दल प्रमुख air chief marshal A P Singh यांनी आज बेंगळुरू इथं एका व्याख्यानात दिली. यात पाकिस्तानी हवाई दलाच्या पाच तर एका सूचना आणि नियंत्रण विमानाचा समावेश असल्याचं त्यांनी सांगितलं. ही कारवाई जवळपास तीनशे किलोमीटर अंतरावरून केल्याचं सांगून जमिनीवरून हवेत मारा करण्याचा हा उच्चांक असल्याचं सिंह यांनी नमूद केलं. रेल्वेच्या राऊंड ट्रिप पॅकेज योजनेअंतर्गत प्रवाशांना परतीच्या प्रवासात तिकीट दरात वीस टक्के सवलत मिळणार आहे. दोन्ही बाजूंच्या प्रवासाचं आगाऊ तिकीट घेतल्यावरच ही सवलत लागू होईल. आरक्षित केलेलं तिकीट रद्द केल्यास त्याचा परतावा मिळणार नाही. राहुल गांधी यांनी केलेल्या आरोपासंदर्भात निवडणूक आयोगानं सखोल चौकशी करायला हवी अशी मागणी ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केली आहे. ते आज नागपूर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. याविषयी विरोधी पक्षाचे सर्व खासदार येत्या सोमवारी निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर मोर्चा काढणार असल्याचं पवार यांनी सांगितलं. भारत छोडो आंदोलनाला आज त्र्याऐंशी वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्त या आंदोलनात सहभागी झालेल्यांना अभिवादन करण्यात येत आहे. ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त प्रदेश काँग्रेसतर्फे आज MUMBAI त गिरगाव चौपाटीवरच्या लोकमान्य टिळक पुतळ्यापासून ऑगस्ट क्रांती मैदानापर्यंत पदयात्रा काढण्यात आली. रक्षाबंधनाचा सण आज उत्साहानं साजरा होत आहे. MUMBAI त राजभवन इथं दृष्टीहीन विद्यार्थिनी, ठाणे, रायगड आणि पालघर जिल्ह्यातून आलेल्या आदिवासी विद्यार्थिनी, MUMBAI महानगरपालिकेच्या शाळांमधल्या विद्यार्थिनींनी तसंच महिला बचत गटाच्या सदस्यांनी रक्षाबंधनानिमित्त राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना राखी बांधून औक्षण केलं. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.